नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बावीस तारखेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. नवरात्री म्हटल्यानंतर पहिल्यांदा असते ती घटस्थापना. पहिल्या दिवशी आपण घट बसवत असतो, पण घट बसवताना बऱ्याच चुका होतात, त्यामुळे आपला घट उगवत नाही. जसं की घटाला बुरशी येणं, धान्य कुजणं, न उगवणं, वास येणं किंवा घट पिवळा उड उगवणं, अजिबातच घट उगवत नाही. तर जर तुम्ही ह्या टिप्स वापरून जर घट बसवला तर अशा पद्धतीने तुमचासुद्धा घट सगळा एकसारखा आणि दाटसर उगवणार देवीच्या आशीर्वादाने. कारण घट चांगला उगवला तर देवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपण जे शेतात धान्य पेरणार असतो तर ते धान्यसुद्धा तसंच उगवतं आणि आपल्या घराची सुद्धा जसा घट वाढतो त्यानुसार आपली घराची भरभराट होते, अशी आपल्याकडे मान्यता आहे. तर ह्या टिप्स वापरून तुम्ही घट बसवा, नक्कीच तुमचा घट चांगला उगवणार. चला तर वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा, बऱ्याच ठिकाणी हा घट आहे तो पत्रवाळीत बसवतात, केळीच्या पानावरती बसवतात. पण जर तुम्ही पत्रवाळीत बसवत असाल तर मात्र पहिली टीप इथं आपल्याला ही फॉलो करायची आहे, ते म्हणजे पत्रवाळीचा जो कागद असतो ना तो काढून घ्यायचा. त्यामुळे ना पाणी खाली पाझरत नाही आणि प्लास्टिक असतं, त्यामुळे आपल्याला तो कागद, पहिली टीप म्हणजे तीच आहे की कागद काढून घ्यायचा आहे. आणि आता जे आपण ही घटासाठी माती वापरतो ना, तर ह्या दिवशी ह्या मातीला वावरी म्हणतात. तर काळ्या रानातली जर मिळाली ना तर अवश्य ती घ्या. आणि शक्यतो वावरी आहे ती चाळून न घेताना जशी आहे तशीच घ्यायची. त्यामध्ये छोटे खडे असतात ते सुद्धा राहू द्यायचे. काळ्या रानात शक्यतो जास्त खडे नसतात, असतात ते पण मातीचेच असतात. आणि धान्य मग तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मका जे सप्तधान्य असतं ते घ्या. त्यामध्ये जवस आलं, हरभरा आलं, म मूग, मटकी जे वापरतात ते धान्य मात्र स्वच्छ व्यवस्थित निवडून घेतलेलं असावं. धान्य किडकं असल्यावर सुद्धा आपला घट व्यवस्थित उगवत नाही. तर दुसरी टीप आहे म्हणजे ते धान्य आपल्याला चांगलं घ्यायचं आहे, जे किडलेलं वगैरे असतं ते घेऊ नका. स्व स्वच्छ आणि व्यवस्थित निवडलेलं धान्य घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला पत्रवाळीत खाली सगळीकडे वावरी टाकून घ्यायची आणि त्यावरती भरपूर सगळं धान्य असं पेरून घ्यायचं. धान्य टाकायला पण जास्त कंजूशी करायची नाही, त्यामुळं पण घट पातळ उगवतो. आणि बऱ्यापैकी धान्य असेल तर काय होतं की थोडंफार नाही उगवलं तर राहिलेलं तरी उगवू शकतं. आणि यावरती मातीचा घट बसवतात अशा पद्धतीने. आणि मातीचा घट बसवलेल्याचा एक फायदा होतो, तांब्यानं बसवतात की ह्यातून पाणी पाझरतं ना, त्यामुळं रोज थोडं थोडं पाणी ना पाझरत राहतं आणि घट आपला चांगला उगवतो. आता इथं ना मी पत्रवाळीवरती हा घट बसवलेला आहे. तर अगोदर मात वावरी आहे ती आपण जास्त टाकायची आणि नंतर टाकताना ना थोडीशीच वावरी वरती टाकायची आहे, जास्त टाकायची नाही. खाली भरपूर टाकायची, त्यावरती धान्य टाकायचं. आता एक थर दिला तरी चालतो. आता हे धान्य उरलं होतं म्हणून मी सगळंच यामध्ये घातलेलं आहे. दुसरासुद्धा थर मी यावरती दिलेला आहे. राहिलेलं धान्य सगळं असं पेरून घेतलेलं आहे. तर धान्य व्यवस्थित सगळीकडे पसरवून टाकायचं एकसारखं, म्हणजे आपला घट आहे तो सगळीकडून एकसारखा घनदाट उगवतो.
तर ही तिसरी टीप फॉलो करायची की टाकताना सुद्धा व्यवस्थित काळजी घ्यायची. आणि वरून ना ही जी वावरी टाकतोय ती आता अगदी हलक्या हाताने पसरवायची. धान्य फक्त ना आपलं सगळं झाकलं जाऊच नाही, थोडंसं उघडं दिसतंय बघा, अशा पद्धतीने दिसायला हवं. तर एवढीच वावरी यावरती टाकायची. जास्त वावरी टाकली तर काय होतं मग धान्य उगवायला टाईम जातो, मग तेवढ्या वेळात ते कुजू शकतं. आता इथं कसा सूर्यप्रकाश वगैरे घरात येत नाही, शेतात सूर्यप्रकाश वगैरे राहतो, त्यामुळे सगळं व्यवस्थित उगवतं, पण घरात शक्यतो सूर्यप्रकाश येत नाही, त्यामुळं ती पण टीप आपण फॉलो करायची. पण शेतात पण बघा आपण धान्य पेरलं ते जास्त खाली गेलं तरीसुद्धा उगवत नाही. मग यामध्ये पाणी टाकायचं. आता घटस्थापना आपली नेहमीची जशी करतो आपण, त्या दिवशी देव सगळं आपलं दे आपल्या घरात देवाऱ्यातलं जे देव आहे ते सगळं विड्याच्या पानावरती पूजलं जातात. तर ती देवपूजा आपली करून घ्यायची नेहमीची असते ती घट बसवताना. आता घट कसा बसवावा ही विधिवत व्हिडिओ मी पूर्ण केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता, या अगोदरचा व्हिडिओ आहे. आणि नंतर यावरती ना असं शीत पाणी अगदी थोडंसं टाकायचं आहे, जास्त ओला होईल घट इतकं टाकायचंच नाही, कारण ह्या भांड आपण जे कलश ठेवणार आहे यावरती, आता ह्यात पाणी टाकलेलं आहे आपण बघा, तर हे पाणी ह्यातून पाझरत राहतं. तर अखंड दिवा लावायचा असेल तर तो म्हणजे तुम्ही आता बरेच जण काय करतात की घट बसवत नाही तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता ज्यांच्या घरी <coughs> घट बसत नसतील. आता बऱ्याच वेळा काय होतं की जे एका घरात दोन घट बसवत नाही बऱ्याच ठिकाणी, म्हणजे इकडं गावाकडं वगैरे बसवला तर मग बाहेर असाल तुम्ही तर नुसता अखंड दिवा लावला तरी चालतो. तर इथं तुमच्याकडे बाप्पांची मूर्ती असेल ती घ्यायची आहे, नसेल तर सुपारी घ्या आणि देवीचे कुलदेवीची तुमच्या जे कोणते फोटो मूर्ती असेल तर तो इथं ठेवायचा आहे. त्याची पण छान बाप्पांची अगोदर पूजा करून घ्यायची, अभिषेक करून नंतर जी आपली कुलदेवीची मूर्ती असेल तर त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची. आणि अखंड दिव्याची वात असते ती शक्यतो सव्वा हात वात असते तेवढी घ्यायची, म्हणजे नऊ दिवस पुरते. अशा पद्धतीने तुम्ही घट बसवू शकता आणि ह्या पद्धतीने बसवून बघा, नक्की छान उगवतो. आणि पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ असते, नंतर दुसऱ्या दिवशीपासून मग तुम्ही वेगवेगळ्या माळा घालू शकता. तरवडाच्या फुलाची तर आवर्जून असतेच एक दिवस तरी. अशा नऊ दिवसाच्या नऊ माळा बऱ्याच ठिकाणी करतात. काही जण आता नाही फुलं भेटले तर नऊ दिवस तुम्ही ही तरवाडाच्या माळा आहेत त्यासुद्धा केल्या जातात. आणि या दिवशी आपल्याला मग आता आपण घट बसवलो किंवा कोणतंही व्रत वैकल्य पूजा करतो नाही तर नऊ दिवसाचा उपवास असतो, तर तुम्ही इथं संकल्प करू शकता. तुमची कोणती इच्छा असेल तर ती तुम्ही इथं बोलू शकता, देवी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करते. तर अशा पद्धतीने नंतर धूप दीप आरती वगैरे करून घ्यायची आहे आणि साधे सोपी पण विधिवत पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू शकता. आणि ह्या पद्धतीने नक्की बसवून बघा, तुमचा घटसुद्धा छानच उगवणार. आणि पाणी मात्र रोज अगदी हलकं पाणी शिंपडायचं आहे, जास्त पाणी झाल्यावर सुद्धा आपलं धान्य कुजतं, व्यवस्थित उगवत नाही किंवा घटसुद्धा पिवळा पडतो. मग आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की घरातील सगळेच व्यक्ती घटाला पाणी घालतात, तर तसं करायचं नाही. एकाच व्यक्तीने तुम्ही सकाळी एकदाच थोडंसं पाणी घालायचं किंवा हा जो घट ठेवलेला आहे आपण मातीचा यामध्ये त्याच्यात पाणी वतलं तरी ते सगळीकडे पाझरतं, त्यामुळं आपलं धान्य आहे ते एकसारखं उगवायला मदत होते. तर पाहू शकता घट हा किती छान वाढलेला आहे.
आता बऱ्याच वेळा काय होतं की बरेच जण ती माती घेतात घटासाठी किंवा वावरी आहे ती चाळून घेतात, तर त्यामुळं पण ना काय होतं की मात वावरी तुम्ही चाळून घेतली तर ते काय होतं की अशी दबून खाली बसते, मग त्यासोबत धान्य कुजतं, लवकर उगवत नाही. त्यामुळं मग जी माती आहे किंवा वावरी आहे ती आहे अशी घ्यायची न चाळता, ही पण एक टिप लक्षात ठेवायची. ह्याने सुद्धा आपला घट व्यवस्थित उगवतो. आणि देवीची कृपा असेल तर तुम्ही मनापासून बसवल्यावर सुद्धा तुमचा घट छानच वाढणार आहे. आणि घट उठवल्यानंतर हे धान्य काय केलं जातं की म्हणजे आप ह्या घट जेवढा वाढतो तशी आपल्या घराची प्रगती होते असं मानलं जातं. आणि मग हे धान्य आहे ते थोडं थोडं आपण देवाला घालायचं असतं शेवटच्या दिवशी, म्हणजे घट उठवलेल्याच्या दिवशी. आणि राहिलेलं काही तिजोरीत ठेवतात, काही म्हणजे महत्त्वाच्या ठिकाणी आहेत अशा घरातल्या तुमच्या महत्त्वाच्या जागा, त्या ठिकाणी तुम्ही हे धन म्हणलं जातं ह्या जे घट उगवलेला आहे त्याला, आणि ते मग तिथं ठेवलं जातं. आता घट कसा उठवायचा किंवा उपवास कसा करायचा, कधी सोडायचा, ह्यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ येईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन पूजेचे वगैरे व्हिडिओ जे आपले सणवार असतात त्याचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि ह्या पद्धतीनं किंवा ह्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत, आता तुम्ही केळीच्या पानावर बसवत असाल तरी ठीक आहे, पण पत्रवाळीवर बसवल्यावर मात्र तो कागद काढून टाकायचा आहे, म्हणजे घट चांगला उगवतो. आता काही जण टोपलीत बसवतात, काही जण ताटात बसवतात. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही बसवू शकता. कशात वरती बसवला तरी चालतो, पण यामध्ये शक्यतो जो तांब्याचा घट न ठेवता, तांब्या न ठेवता त्यावरती नारळ आपण ठेवतो ना, तो मातीचाच घट असावा, त्यामुळं घट आपला चांगला उगवायला मदत होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.